अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योगिनी एकादशीनिमित्त देवाशी संबंधित कोणत्या आपण चुका करतो आणि त्या चुका कशा टाळायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विठू माऊली हे विष्णू रूप असल्याने तुळस वाहा पण अक्षदा वाहू नका, कारण एकादशीला तांदूळ निषिद्ध मानला जातो. गणपतीला दुर्वा आवर्जून वाहा परंतु तुळस नको. फक्त भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला दुर्वाऐवजी तुळस वाहिलेली चालते. त्याचप्रमाणे देवीला दुर्वा वाहू नका. दुर्वा बाप्पाला प्रिय आहे तर देवी ही विष्णुपत्नी असल्याने तिला तुळस प्रिय आहे. दोन एकसारखे शंख एकत्र देवघरात एकत्र ठेवू नका. घरात वादविवाह वाढू शकतात. शंख वेगवेगळ्या जागी ठेवा. त्याचप्रमाणे रविवारी तुळस तोडू नका. तसेच एकादशी आणि रविवारी तुळशीला पाणी देखील घालू नका. तीन गणेश मूर्ती एकत्र ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार एकाच देवतेच्या एकसारख्या मूर्ती एका जागी ठेवू नये. शंकराला उदबत्ती तसेच धुपाचे भस्म अंगारा लावू शकता, परंतु कुंकू लावू नये. त्याचप्रमाणे दिव्याने दिवा लावू नका. दिवा विझण्याचा संभव असतो आणि दिवा विझणे धर्मशास्त्रात अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे भग्न झालेली कोणतीही ईश्वरमूर्ती घरात अथवा देवघरात ठेवू नका. त्याचप्रमाणे सुवासिनींनी हळदी कुंकू लावावे, परंतु चंदनाचा टिळा लावू नये. योगिनी एकादशीनिमित्त देवासंबंधित काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.